अलीकडच्या काळात भारतात हृदयविकाराच्या झटक्यामुळे मृत्यू होण्याच्या प्रमाणात लक्षणीय वाढ झाली आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या अहवालानुसार दोन हजार एकवीसच्या तुलनेत दोन हजार बावीसमध्ये हृदयविकाराच्या झटक्यांमुळे मृत्यू होण्याची संख्या बारा पॉईंट पाच टक्क्याने वाढली. दोन हजार बावीसमध्ये बत्तीस हजार चारशे सत्तावन्न लोकांचा हृदयविकारामुळे मृत्यू झाला, तर दोन हजार एकवीसमध्ये हा आकडा अठ्ठावीस हजार चारशे तेरावर होता. विशेषतः चाळीस वर्षाखालील लोकांमध्ये हृदयविकाराचे प्रमाण वाढत असल्याचे दिसून येत आहे. मुंबई महापालिकेच्या दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार मुंबईत दररोज सरासरी सत्तावीस जणांचा हृदयविकारामुळे मृत्यू होतो, ज्यात पंचवीस ते पस्तीस वयोगटातील लोकांचा अधिक समावेश आहे. तज्ज्ञांच्या मते या वाढीमागे बदलती जीवनशैली, अयोग्य आहार, तणाव, धूम्रपान, मद्यपान, उच्च रक्तदाब, मधुमेह आणि लठ्ठपणा यासारखे घटक कारणीभूत आहेत. याशिवाय कोविड एकोणावीस संसर्गानंतर हृदयविकाराचा धोका वाढल्याचेही काही संशोधनातून समोर आले आहे. तरुणांमध्ये हृदयविकाराच्या वाढत्या घटनांमुळे तज्ज्ञांची चिंता वाढली आहे. त्यामुळे नियमित वैद्यकीय तपासणी, संतुलित आहार, नियमित व्यायाम, तणाव व्यवस्थापन आणि धूम्रपान आणि मद्यपान टाळणे हे आपल्या हृदयविकाराच्या धोक्याला कमी करण्याचे मुख्य घटक आहे.